समजा तुम्ही एखादी फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घ्यायचं ठरवलं, शोरूम मध्ये गेलात, वाहन आवडलं, त्याचं मॉडेल पाहिलं, फीचर्स पाहिली आणि मग किंमत ऐकली. आता इथेच बहुतेक थोडे लोक थांबतात, कारण आजच्या काळात पूर्ण रक्कम एकदम देणे सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे साहजिकच तुम्ही बँकेकडे किंवा फायनान्स कंपनीकडे जाता आणि सांगता, मला या वाहनासाठी कर्ज हवं आहे. बँक तुमची कागदपत्र पाहते, तुमचे उत्पन्न तपासते, तुमची आर्थिक क्षमता बघते आणि मग तुम्हाला ठराविक रकमेचं कर्ज मंजूर करते. आता इथे एक छोटी पण खूप महत्वाची गोष्ट समजून घ्या. बँक तुम्हाला हे पैसे केवळ विश्वासावर देत नसते, कारण उद्या काही कारणाने तुम्ही हप्ते भरले नाहीत, नोकरी गेली, व्यवसाय तोटा झाला किंवा कर्जफेड न झाल्यास अशा परिस्थितीत बँकेकडे काहीतरी कायदेशीर आधार असणं आवश्यक असतं. म्हणून बँक असं म्हणते, आम्ही कर्ज देतो पण त्या बदल्यात हे वाहन आमच्याकडं एक प्रकारची सिक्युरिटी म्हणून राहील. म्हणजे तुम्ही वाहन वापरता, रोज चालवता, पण जोपर्यंत कर्ज पूर्ण फेडलं नाही तोपर्यंत ते वाहन पूर्णपणे मोकळं नसतं. ते वाहन आणि कर्ज एकमेकांशी कायदेशीररित्या जोडलेले असतात. इथेच हायपोथीकेशन ही संकल्पना येते. हायपोथीकेशन म्हणजे की वाहन तुमच्या ताब्यात असतं, तुमच्या नावावर नोंदवलेलं असतं, पण कायद्याच्या नजरेत त्या वाहनावर बँकेचा एक हक्क तयार झालेला असतो. हा हक्क बँकेला दिलेला एक संरक्षणात्मक अधिकार असतो, जेणेकरून उद्या कर्ज बुडालं तर बँक कायदेशीर मार्गाने कारवाई करू शकते. सोप्या भाषेत सांगायचं तर बँक तुमच्याकडून वाहन काढून घेत नाही, पण हे वाहन आमच्या कर्जाशी जोडलेलं आहे अशी एक कायदेशीर नोंद करून ठेवते. तर ही नोंद कुठे होते? तर ती सरकारी पातळीवर RTOच्या रेकॉर्डमध्ये. आता हीच ती वेळ जिथून हायपोथीकेशन कायदेशीर सुरू होतं. आता इथे अनेक लोक एक स्वाभाविक प्रश्न विचारतात, RC माझ्या नावावर आहे, मग बँकेचा अधिकार कसा? याचं उत्तर थेट कायद्यात आहे. 1988च्या मोटार वाहन कायद्यानुसार जर वाहन कर्जावर घेतलेलं असेल तर बँकेचा हक्क सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. म्हणूनच या कायद्यातील कलम 51 असं सांगतो की जर वाहन हायपोथीकेशन कराराखाली असेल तर RTOने ही बाब RC मध्ये नोंदवणं बंधनकारक आहे. म्हणजे हायपोथीकेशन हा फक्त तुमच्यात आणि बँकेतला खाजगी करार राहत नाही, तो थेट सरकारी नोंदीमध्ये जातो. एकदा RC मध्ये ही नोंद आली की सगळ्यांना म्हणजे संभाव्य खरेदीदाराला, विमा कंपनीला आणि न्यायालयालाही स्पष्टपणे कळतं की वाहन अजून कर्जाखाली आहे. आता ही नोंद RC वर कशी येते? तर बघा, जेव्हा तुम्ही कर्जावर वाहन घेता तेव्हा वाहन नोंदणीच्या वेळी बँकेचे तपशील RTO ला दिले जातात. त्यावरून RTO RC वर नोंद करतो, हे वाहन अमुक बँकेकडे हायपोथीकेशन आहे. ही नोंद स्मार्ट कार्ड RC वर दिसते आणि वाहन सारख्या ऑनलाईन सिस्टीम मध्येही कायमची होते. एकदा ही नोंद RC वर आली की वाहनाच्या कायदेशीर स्थितीत बदल होतो. तुम्ही मालक असता, वाहन चालवता, पण पूर्ण स्वातंत्र्य राहत नाही. जोपर्यंत हायपोथीकेशन आहे, बँकेची लेखी परवानगी घेतली नाही तोपर्यंत तुम्ही वाहन विकू शकत नाही, नावांतर करू शकत नाही, दुसऱ्या राज्यात RTO बदलू शकत नाही आणि स्क्रॅपही करू शकत नाही. म्हणून काही लोक म्हणतात, माझंच वाहन आहे मग मी विकू का नाही? कारण अगदी सोपं आहे, बँकेचे पैसे अजून त्या वाहनाशी जोडलेले असतात.
जोपर्यंत बँक अधिकृतपणे आपला हक्क सोडत नाही तोपर्यंत वाहन कायद्याच्या दृष्टीने पूर्णपणे मोकळे होत नाही. आता आपण या टप्प्यावर येतो जिथे बहुतेक लोक चूक करतात, म्हणजे कर्ज फेडल्यानंतरचा टप्पा. समजा तुम्ही सगळे हप्ते भरले, शेवटचा EMI भरला, तुम्हाला वाटलं आता सगळं संपलं. आर्थिकदृष्ट्या ते बरोबर असतं, पण कायदेशीरदृष्ट्या अजून एक महत्वाचं पाऊल बाकी असतं. फक्त कर्ज फेडल्याने RC वरचं हायपोथीकेशन आपोआप जात नाही, हे नीट लक्षात ठेवा. बँकेकडे कर्ज खातं बंद होतं, पण RTO ला ते आपोआप नाही कळत. जोपर्यंत सरकारी नोंदी अपडेट होत नाहीत तोपर्यंत वाहन कायदेशीरदृष्ट्या हायपोथीकेशन खालीच राहतं. मग योग्य प्रक्रिया काय? तर कर्ज पूर्ण फेडल्यावर सगळ्यात आधी बँकेकडून नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट NOC घ्यायचं. या कागदात बँक स्पष्ट सांगते की कर्ज पूर्ण फेडलं आहे आणि RC वरून आमचं नाव काढायला हरकत नाही. NOC सोबतच अत्यंत महत्वाचा कायदेशीर फॉर्म असतो Form 35. हा फॉर्म केंद्रीय मोटार वाहन नियम 1989 मधील नियम 61 अंतर्गत आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा तुम्ही आणि बँक मिळून RTO ला दिलेला अधिकृत अर्ज आहे. आमचा हायपोथीकेशन करार आता संपला आहे, या फॉर्मवर तुमची सही, बँकेची सही शिक्का असणं बंधनकारक आहे. इथे लोक विचारतात NOC आहे तर मग Form 35 कशासाठी? कारण कायद्यानुसार RTO ला हायपोथीकेशन काढण्याचा अधिकार फक्त Form 35 मुळेच मिळतो. बँकेकडून NOC मिळाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे parivahan.gov.in या अधिकृत सरकारी ऑनलाईन पोर्टलवर हायपोथीकेशन टर्मिनेशनसाठी अर्ज करणे. या अर्जाच्या वेळी नवीन स्मार्ट कार्ड RC जारी करण्यासाठी ठरलेली फी ऑनलाईन भरावी लागते. ऑनलाईन अर्ज पूर्ण झाल्यानंतर लगेच प्रक्रिया संपत नाही. त्यानंतर अर्जात नमूद केलेली मूळ कागदपत्रे प्रत्यक्ष संबंधित RTO मध्ये सादर करावी लागतात. यामध्ये जुना RC, Form 35, बँकेचा NOC, valid insurance, online fee भरल्याची पावती याचा समावेश असतो. RTO हे सगळे कागदपत्र तपासतात, बँकेची सही शिक्का चेक करतात आणि समाधान झाल्यावर मोटार वाहन कलम 51 नुसार हायपोथिकेशनची नोंद रद्द करतात. त्यानंतर नवीन RC जारी केली जाते. या नवीन RC वर कोणत्याही बँकेचं नाव नसतं आणि ती RC पोस्टाने थेट तुमच्या घरी येते. आता समजा तुम्ही कर्ज पूर्णपणे फेडलं आहे, शेवटचा EMI सुद्धा भरला आहे, पण तुम्ही RC वरून हायपोथिकेशन काढलेलं नाही. सुरुवातीला कदाचित काहीच फरक पडत नाही, वाहन नीट चालू असतं, कोणी अडवत नाही, त्यामुळे लोकांना असं वाटतं अजून काही करायची गरज नाही. पण इथंच खरी अडचण सुरू होते. सगळ्यात पहिली समस्या येते वाहन विकण्याच्या वेळी. समजा तुम्हाला गाडी विकायची आहे, तुम्ही खरीददार शोधता, गाडी दाखवता, पण ज्या क्षणी तो RC पाहतो आणि त्यावर बँकेचं नाव दिसतं तेव्हा तो लगेच प्रश्न विचारतो, ही गाडी अजून कर्जावर आहे का? तुम्ही सांगता नाही, कर्ज फेडले. पण त्याच्या दृष्टीने RC महत्वाची असते, शब्द नाही. खरं सांगायचं तर कायद्याच्या दृष्टीने RCच महत्वाची असते. त्यामुळे बहुतांश वेळा खरीददार मागे हटतो आणि सौदा अडकतो. दुसरी मोठी अडचण येते ओनरशिप ट्रान्सफर करताना. RTO मध्ये स्पष्ट नियम आहे, जोपर्यंत RC hypothecation खाली आहे तोपर्यंत वाहनाचं नामांतर होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही कर्ज फेडलं नाही, NOC जवळ असली तरीही RC update नसेल तर RTO file स्वीकारत नाही. यामुळे लोकांना पुन्हा बँक, पुन्हा RTO अशा फेऱ्या माराव्या लागतात.
तिसरी अडचण इन्शुरन्स क्लेमच्या वेळी येते. अपघात झाला, क्लेम मोठा आहे आणि गाडी टोटल लॉस झाली तर इन्शुरन्स कंपनी RC तपासते. RC वर अजूनही बँकेचे नाव असल्यास ते कर्ज पूर्ण फेडलं आहे का आणि बँकेचा हक्क अजून आहे का हे विचारतात. फक्त यामुळे क्लेम नाकारला जात नाही, पण बँकेचा NOC किंवा लोन क्लोजरचे कागदपत्रे मागितले जातात. त्यामुळे प्रक्रिया लांबते आणि काही वेळा पैसे मिळायला उशीर होतो. चौथी अडचण राज्य बदलताना येते. समजा तुम्ही महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर करता आणि तिथे गाडी पुन्हा रजिस्टर करायची असते. यासाठी जुना म्हणजेच मूळ RTO NOC देतो, पण जर RC वर अजूनही बँकेचे हायपोथीकेशन नोंदवले असेल तर जुना RTO NOC देणार नाही. कारण जोपर्यंत बँकेचे हक्क अधिकृतपणे काढलेला नाही तोपर्यंत कायद्याने गाडी पूर्णपणे मोकळी मानली जात नाही. पाचवी आणि खूप महत्वाची अडचण म्हणजे कायदेशीर धोका. काही लोक गाडी विकून टाकतात, RC update करत नाही. पुढे जाऊन त्या गाडीवर काही गुन्हा झाला, अपघात झाला किंवा ट्रॅफिक दंड जमा झाला तर RC वर ज्याचं नाव आहे त्यालाच नोटीस येते आणि त्यावर अजून बँकेचं नाव असल्यामुळे परिस्थिती अजून गुंतागुंतीची होऊन जाते. म्हणून हा स्पष्ट सल्ला आहे, कर्ज फेडणं ही तर अर्धी प्रक्रिया झाली. RC वरून हायपोथीकेशन काढणं खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत RC clear नाही तोपर्यंत कायद्याच्या दृष्टीने पूर्णपणे वाहन तुमचं होत नाही. एकदा हायपोथीकेशन काढलं की मग कोणतीही भीती, शंका, भविष्यातली अडचण राहत नाही.